स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या कन्या भारतीताई महेंद्र लाड यांचं सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या त्रेपन्नाव्या वर्षी दुःखद निधन झालं. अठरा जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी सोनसळ, तालुका कडेगाव या गावात भारतीताई यांचा जन्म झाला होता. पतंगराव कदम यांचा संघर्षाचा काळ त्यांनी जवळून पाहिला होता. त्यांच्या जन्मानंतर झालेल्या भरभराटीमुळे पतंगराव कदम यांनी त्यांच्या सर्व संस्थांचे नामकरण भारती असे केले होते. इतका मोठा राजकीय वारसा असताना सुद्धा त्यांनी आयुष्यभर सामान्य राहणीमान जपलं. कुंडलच्या महेंद्र लाड या उद्योजकाशी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्यांचा विवाह झाला. महेंद्र लाड हे सामाजिक कार्य आणि राजकीय जबाबदारी सांभाळत असताना महिलांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम भारतीताई करत होत्या. महेंद्र लाड हे जिल्हा बँक संचालक आणि रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष म्हणून काम पाहू शकले ते भारतीताईंनी घर आणि गावगाडा व्यवस्थित सांभाळल्याने. चौदा एप्रिल रोजी भारतीताईंना चक्कर आल्याने भारती हॉस्पिटल सांगली येथे उपचारासाठी दाखल केले. तज्ज्ञ डॉक्टरांनी त्यांना पुणे येथे पुढील उपचारासाठी पाठवले. त्यांना किडनी विकार असल्याचं निदान झालं. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु अठ्ठावीस एप्रिल रोजी त्यांच्यावर काळाने घाला घातला आणि त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांचं पार्थिव कुंडल येथे आणण्यात आलं. त्यांच्या राहत्या घरात ते दर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. कुंडलच्या गंगामाता स्मशानभूमीत या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मुले ऋषिकेश आणि रोहन यांनी त्यांना भडाग्नी दिला.
या दिवशी कुंडलगाव बंद ठेवून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी सांगली जिल्हा आणि राज्यातील आजी माजी खासदार, आमदार, राजकीय सामाजिक वर्तुळातील व्यक्ती आणि सर्वसामान्य जनता उपस्थित होती.
भारतीताई यांच्या निधनानंतर विश्वजित कदम यांनी भावनिक पोस्ट लिहून आपल्या दुःखाला वाट मोकळी करून दिली. त्यांनी लिहिलं, माझी मोठी बहीण आदरणीय भारतीताई महेंद्र लाड यांचं निधन झाल्याचं वृत्त अतिशय दुःखद व वेदनादायी आहे. आजवरच्या वाटचालीत त्यांचं पाठबळ, प्रेम आणि स्नेह नेहमीच ऊर्जादायी राहिले. त्यांच्या निधनाने कदम व लाड परिवाराची कधीच न भरून निघणारी हानी झाली आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आदरणीय ताईला भावपूर्ण श्रद्धांजली.